नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या अनुवेद चॅनलवरती. आज अ, आमच्या घरामध्ये एक विशेष दिवस आहे. आमची अनन्या जी आहे ती चौदा वर्षाची झालेली आहे आज. आज तिचा बर्थडे आहे. तिच्या बर्थडे निमित्त आज अ, आम्ही आज त्र्यंबकेश्वर येथे दर्शनाकरता जाणार आहे. तिकडनं आल्यानंतर अ, दोन ठिकाणी आम्हाला केक कापायचा आहे. तो केक कापण्याचा प्रोग्राम, त्र्यंबक दर्शन हे सर्व तुम्हाला दाखवतोच आता. चला.
चला जाऊ.
Happy birthday.
Thank you.
Happy birthday.
Thank you.
Vedika, happy birthday करा ना तिला. हा, हे पाणी बॉटल तर घे मग एक. त्यांना काय.
साडेसात वाजले, निघालो आम्ही. चला.
धर गं, निघ निघ.
आमचे राघव दादा आले. अरे अरे अरे, पडला असता.
घालायचं नाही का म्हणा आजीकडं
कोणता?
हे हे करायला. Thank you Raghav, thank you.
हे उघड का काच?
मस्त गाडीत.
पैसे
पिऊ दर्शनाला गेली होती. आम्ही गंगापूरला आलोय. आजीला घ्यायला, मम्मीला घ्यायला, पिऊच्या आजीला घ्यायला.
तर इथे नवरात्रीची तयारी चालू झाली आहे. पाच का सहा दिवसातच नवरात्री ट्वेंटी टू तारखेला.
आपण एकदा आलो होतो ना डॅडी?
हाय फ्रेंड्स, तर आम्ही आलोय आता त्र्यंबकला आणि पिहूची जवळजवळ वर्षभराची इच्छा आज पूर्ण झाली आहे. तिला त्र्यंबकला यायचं होतं. बड्डे निमित्त आम्ही आता आलोय, पोहोचलोय त्र्यंबकला. चला दर्शनाला जाऊ.
काही करून यायचंच होतं.
चला ना हो.
मम्मी आली आमच्या सोबत. चला, इकडे गाडी लावली आहे. सकाळी सकाळी दर्शन घेऊ, गर्दी नसेल. बेल फुलं आणि पानं घेतले. चला आता मंदिर ते जवळच आहे, महादेव मंदिर. बऱ्यापैकी गर्दीच आहे आज. हा, आतमध्ये एंट्री केली आम्ही. हे त्रिंबकेश्वरचं मंदिर.
V I P दर्शन घेणार आहे आम्ही. पिऊ चला. मिस्टरांच्या ओळखीचे कोणीतरी होते, त्यांच्या थ्रू आमचे व्ही I P दर्शन झालेत. कारण आम्हाला घाई पण होती, दोन ठिकाणी जायचं होतं, त्याच्यामुळं पटकन दर्शन घ्यायचे होते. हे बघा, तुम्ही लाईन बघू शकताय भाविकांची. गर्दी होती पण एवढी पण नाही, नाही तर खूप मोठी लाईन असते बाहेर. जो लाईनिंग लाईन असता त्या पूर्ण भरलेल्या राहतात, पण तिथे कोणी एवढं जास्त काही गर्दी नव्हती, गाभाऱ्यातच गर्दी होती फक्त. तर ना मागून दर्शन झा घेतल्यामुळे पटकन आमचे दर्शन झाले आणि गर्दीमुळे लवकर लवकर ते काढून पण देत होते. मग आम्ही थोडा वेळ बसलो इथे गाभाऱ्यामध्ये आणि ते मंदिराचा व्हिडिओ पण काढून देत नाही, त्याच्यामुळे इथे स्क्रीन लावलेल्या होत्या दोन, तर त्याच्यावर तुम्ही बघू शकताय तिथे पूजा चालू होती. इथे एक पूजा चालू आहे, गर्दी खूप आहे, त्याच्यामुळे दर्शन पण फास्ट फास्ट चालू आहे. आरती का ग? दर्शन घेऊन बाहेर पडतो आता आम्ही. कुठे गेले का हे? चला, गर्दी होती पण दर्शन झाले. बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक हे त्र्यंबकेश्वरचं मंदिर जवळच आहे आणि आम्हाला ते पंचवीस तीस किलोमीटर पाऊण तासात पोहोचतो. चला आता फोटो काढतो आम्ही. आम्ही प्रसाद घेतलाय, तो खायचं काम इथं चालू झालंय. राघव
त्याला डोंगरावर जायचे,
राघवला डोंगरावर जायचंय, पण आता काय करणार, तिथं कधी डोंगरावर जाणार. आमचा पुढचा वेगळा प्लॅन आहे. बरं नाही नाही खाऊन घे. हा, हिला फोटो सेशन करायचंय, फोटो काढायचे हिचे. किती फोटो काढते काय माहिती. हा मंदिरातल्या आजूबाजूचा परिसर आहे आणि त्र्यंबकेश्वर मंदिरात खास बात म्हणजे खास गोष्ट अशी आहे की त्र्यंबकेश्वर मंदिरात ब्रह्मा, विष्णू आणि शिव यांचे प्रतिनिधित्व करणाऱ्या अद्वितीय त्रिमुखी लिंगासाठी हे मंदिर खूप खास आहे. बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे हे आणि भगवान शिवाच्या भक्तांसाठी एक अत्यंत आदरणीय ठिकाण. नाशिकची जी गोदावरी नदी आहे तिचा उगम त्र्यंबकेश्वर पासूनच झालेला आहे. येथे असलेले जे ज्योतिर्लिंग आहे त्याचे वैशिष्ट्य म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे तीन मुख आहेत. पाण्याच्या अति वापरामुळे लिंगाची झीज होऊ लागली असे म्हणतात, त्याच्यामुळे त्याच्यात लिंग नाहीये.
म्हणून मग बाहेर.
दर्शन करा. आतमध्ये हात लावून होत नाही ना, नाही ना, म्हणून इथं हात लावून दर्शन होतं.
तर इथे आतमधलीच प्रतिकृती बनवलेली आहे, ब्रह्मा विष्णू महेश असे हे तीन डोके. अशा प्रकारे मध्ये हात लावून दर्शन नाही होत, तर मग इथे घेऊ शकतोय सगळे दर्शन. महादेवाची पिंड. आज एकादशी आहे, एकादशी निमित्त दर्शन झाले महादेवाचे. चला आता फोटो वगैरे काढून झाले, आमचे दर्शन झाले. आता निघतोय आम्ही. नेक्स्ट कुठे चाललोय सांगतोच तसं गाडीत बसल्यावर. आता चहा पितो बाहेर जाऊन मस्तपैकी. मम्मी आंघोळ करून तशीच गाडीत बसली होती, चहा नाही पिलाय तिने. नाशिकचे सगळेच लोक त्र्यंबकेश्वरला येऊन गेलेले आहेत. ही त्र्यंबकेश्वरची माहिती आहे संपूर्ण. इंग्लिश, हिंदी, मराठी तिन्ही लँग्वेजमध्ये आहे. तर त्र्यंबकला खूप पाऊस पडतो. मुंबईला जसं असतं तसं त्र्यंबकला खूप पाऊस पडतो, त्याच्यामुळे सर्वीकडे हिरवा निसर्ग आहे. हे बघा, इथे डोंगरावर धुकं आलेलं आहे. पावसाळ्यामध्ये त्र्यंबकला यायला खूप सुंदर वाटतं. वातावरण खूपच खूपच छान असतं. फक्त वातावरण पाहिजे पावसाचं, पाऊस नाही पाहिजे, कारण पाऊस खूप असतो इथे. पिऊचा फोटो. प्रत्येक मंदिराच्या बाहेर असे टीका लावणारे लोक असतात. ते खरं तर आम्हाला मंदिराच्या आतमध्ये जाण्याच्या आधीच लावायचे होते, पण आम्ही घाईघाईमध्ये तसंच गेलो. तर बाहेर आल्यानंतर आम्ही सर्वांनी टीका लावला. सुंदर दिसतं, खूप छान दिसतं ते लावल्यानंतर. तर आता राघव लावतोय, वेदिका वगैरे आम्ही सर्वांनी लावून घेतले.
आमचा एक फोटो काढा
हर हर महादेव.
तुम्ही एक मिनिट राहू बे.
महादेवाचा टिक्का लावलाय आम्ही सर्वांनी. आता पिहूला कडं घ्यायचं हातातलं, तर ते घेत घेतो. दुकानं खूप सारे इथं आताच चालू झाले. येत होतो तेव्हा बंद होते दुकानं, आता एक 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 चालू झालंय. चला प्रसाद घेत आहे. पिऊ तिकडे चाल पिऊ. हा कडं घ्यायचं आता, इथं कडं घेतो आम्ही पिऊला. चला मग, इथं पिऊच्या साईजचे नाहीये, पुढे बघतो.
हिच्या साईजचा आहे का कडं?
भेटेल ना, कसं पाहिजे?
सिल्वर मधलं पाहिजे.
होय. अशा म्हणजे
हा, तिला तसंच पाहिजे का? मुलांच्या असतं का ते?
नावाचं आहे का काही वरती? नाव बिव आहे का काही?
नावाचं नाही, लहान पाहिजे, लहान मुलं. नावाचं नाही, प्रिंटेड स्टीलचे आहे, थोडी कलर नाही जाणार.
कितीला आहे?
नावाचं पाहिजे होतं तिला. मोठं झालं.
बारीक द्या. हा पिऊ घे.
शिवासला नाही घेतलं मग?
नको नको, पाहू.
हे कडा घेतलाय,
भाव तुम्ही भाव केला असता, घेतला असता.
घेतलाय कडा, हंड्रेड रुपीजचा आहे. आज सगळ्याच इच्छा पूर्ण हो करून घेऊ राहिली. कडा पण खूप दिवसाचं घ्यायचं होतं, ते पण घेऊन झालंय. आता अजून संध्याकाळी पण एक इच्छा आहे, संध्याकाळची पण, ते तुम्ही संध्याकाळी बघा आता.
मला किपिंग ग्लव्स पण घ्यायचे.
इथे शॉप लागलेले आहे सगळे. आज गर्दी नाही तरी काहीच नाही तर प्रचंड गर्दी राहते. शनिवार रविवार तर खूप राहते. चला चाललोय आम्ही गाडीकडे. गाडी आणून ठेवली इथे. चला आता गाडीत बसतोय, निघतोय. चहा पिऊ एका ठिकाणी एखाद्या.
कर.
ओम नमो पार्वती पते हर हर महादेव.
चला निघाले आता आम्ही पुढच्या प्रवासाला. जसं लय लांबचा प्रवास होता. नऊ चाळीस झाले, दर्शन झाले. आता आता आम्ही पुढं कुठे चाललोय ते सांगा.
सिन्नरला माझा बर्थडे फर्स्ट टाइम सिन्नरला होणार.
सिन्नरला चाललोय.
माझा बर्थडे नाही होत.
सिन्नरला तिच्या आजीकडे चाललोय, तिच्या आजीसाठी, तिच्या आजीला भेटायला. तिकडं केक कापणार आहे. तर आता वे टू सिन्नर.
हे दुबरवाडी पण दुबरवाडी
हा बघा नजारा त्र्यंबकेश्वरचा. पाऊस असला खूप छान दिसतो. पावसामुळे हिरवा हिरवा हिरवा. इथे चहा प्यायला थांबलोय आम्ही. सात जन्माची गाठवण. फोन वाजला. असं दाखव ना, दाखव ना, दाखव. कोण
हॅलो, काय हो, एक मिनिट
कोणाचा?
पंचा.
कोणता का लांब हे का लांब
हॉबी.
धर घे.
हा लांब
पूनमच्या हॉबीचा फोन आहे.
घ्यायचे का?
घ्यायचंय का? लांब बिस्किट आहे.
त्र्यंबकला निसर्ग खूप सुंदर राहतो. इकडं खूप बघण्यासारखे ठिकाण पण आहे. ब्रह्मगिरी, गंगाद्वार, फेरीला येतात. अजून असेल माहित नाही, भरपूर ठिकाण आहे. तर आता चहा झालाय पिऊन, आता डायरेक्ट सिन्नर.
तर आम्ही त्र्यंबकवरून निघाल्यानंतर मध्ये आम्हाला अंजनेरी दे म्हणजे मारुतीचे मंदिर लागले. तर इथूनच अंजनेरी किल्ल्यावर जाता, त्याच्या आधी इथे खाली तळाशी हे हनुमानाचं मंदिर आहे मारुतीचे. तर पिऊला तिथं पण जायचं होतं. ती हनुमानाची पण भक्त आहे, ती रोज हनुमान चालीसा बोलल्याशिवाय झोपत नाही. तर तिला तिथं पण दर्शन घ्यायचं होतं. त्याच्यामुळं त्र्यंबकेपासून सहाच किलोमीटरवर हे मंदिर आहे हनुमानाचे, म्हणजे अंजनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी हे मंदिर. तर तिथं ती दर्शन घ्यायला गेली. म्हणजे नाशिकपासून वीस किलोमीटर आणि त्र्यंबकपासून सहा किलोमीटर असं हे मंदिर आहे. तर आता तिथं दर्शन घेतलं आहे आणि निघालं आहे. निघाल्यानंतर गाडीत मुलांनी थोडंसं गाणं लावलं आहे एंटरटेन म्हणून. आम्हाला दोघांना पण गाणं ऐकायला एवढं काही इंटरेस्ट नसतो, मुलं असले की ते लावत राहतात. आणि हा बघा राघव रडतोय, कारण त्याला डोंगरावर जायचं होतं. त्याला पायऱ्यांवर चढून नेलं, त्याला सांगितलं हे डोंगर आहे, पण तो काय ऐकत नव्हता, त्याच्यामुळे तो रडतच होता जास्त. कसं बसं त्याला शांत केलं. आता आम्ही सिन्नरमध्ये पोचलो आहे. हा आहे सिन्नरचा बायपासचा रस्ता, तिथून जवळच आहे घर.
आता आम्ही सिन्नरला पोचलो आहे आणि हे स्मार्ट बाजार आहे. तिथं पिहूला टी शर्ट घ्यायचं आहे. याच्यावरतीच राहता नीलम म्हणते. हे एकदम जवळ आहे त्यांना शॉपिंगसाठी. याच्यावरती त्यांचं फ्लॅट आहे. तर इथे आम्ही टी शर्ट बघतो. बड्डेला तिला ड्रेस घेतलाय तसं पूनमनी, पण तो संध्याकाळी घालायचा आहे. कपड्यांच्या सेशनला आलोय. चॉईस करते ती.
तीनशे रुपयाची.
तिला ओव्हर साईज टी शर्ट घ्यायचा आहे. पिऊ एखादा फॅन्सी बघ ना ग.
नाही गे, सगळे असे असेच आहे आता, मला नाही पाहिजे.
घे आता हे. चल. आता पिहूला उद्या स्कूलमध्ये चॉकलेट घेऊन जायचे, त्याच्यासाठी आम्ही चॉकलेट पण घेतले आत्ता लगेच. आता चाललोय वरती सागर भाऊंच्या इथे. तिथे पावभाजीचा मेनू आहे आज.
बटन दाब ना.
चला चला आलोय आम्ही. स्पेस बघा किती मोठा आहे हा इथे. इथून इथपर्यंत. चला बाईची भाजी तयार झाली वाटतं.
भाजी तयार झाली माझी, जेवण पण झाले भरपूर लोकांचे.
हम्म.
छान वाटतो पण वाटत नाही हजार.
हजार रुपयाचा पावभाजी गेली आहे पोरीसाठी, तिने तिला आवडती म्हणून.
पिऊचे पप्पा, आई, त्या मामी आल्या होत्या, त्या मम्मी आणि मुलांना सर्वांना जेवायला देऊन दिलं आम्ही. आणि नंतर आम्ही भाग्यश्रीची वाट बघत होतो. गुड्डी ही माझी लहान बहीण, तिला पण बोलवलं होतं, केक कटाई कटिंग करायचं होतं म्हणून. तर ती पण आली होती आणि तिने थोडा वेळ गप्पा मारल्या. नंतर पिहून तिचे पप्पा केक वगैरे घ्यायला गेले. मग त्यांनी येताना कोल्ड्रिंक्स आणली. तर हे बघा, सगळेजण कोल्ड्रिंक्स पित आहे. आमचे आमचे पण जेवण झाले होते नंतर. तर मुलं वगैरे सर्वजण कोल्ड्रिंक्स घेत आहे आणि आता लवकरच केक कापायचा आहे. तर आता त्याची तयारी करतो आम्ही.
ही बघा आदूची रूम आहे हा काही.
आणि ऐका, आजचा पाचव्यांदी गंध लावून झाला, आता सुद्धा दुसऱ्या त्याने गंध.
चल रे, दीदीचा केक कापायचा आपल्याला. सिन्नरला केकचं सेलिब्रेशन करतोय बर्थडेचं केक.
कानातलं पाडलं ना पिवडीनी.
हा ना.
अगं जी छान दिसते.
अडीच वाजले.
मॅचिंग झाले सगळं.
हम्म.
दोघे दोन प्रकारचे.
आवाज नाही, टाइमपास काय करते?
चटका बसला तिला. तर इकडे पाय.
<laughs> हो अच्छा हा.
कपडे नव्हते घातले मग पण माफ फोटो लागतो असं म्हणते.
Happy birthday.
<laughs> चला फोटो काढ. Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear me, happy birthday to you. अशा प्रकारे पिऊचा अडीच वाजता बर्थडेचा केक कापलाय.
ते मग आधी दीदीचं आहे.
चॉकलेटची चव आवडत नाही पण छान येते. केक देऊ का?
काय?
केक संपून टाका, कारण नीलम काय केक खात नाही.
हम्म.
चला मला द्या टेस्टिंगला. इकडं तीन दिवस कीर्तनच ठेवलंय.
सागरला असला ना शुक्रवारीला देतो पाठवून मग.
हा चालेल, मी सांगेल त्यांना.
तिकडे काहीच नाही, आमच्या कीर्तन आहे, त्यामुळे काय
चला निघतो आता आम्ही.
मी पाठवेल त्यांना.
चला म्हटलं का लगेच दाराकडे पळतो तो. तुला नाही, आम्ही चाललोय, तू नाही, तू नाही.
आहे आहे राघवकडे का बरं?
आताशी आठवण आली का?
एकटी एकटी.
मग सकाळी मी तेच म्हटलं, सगळं इच्छा पुरव क्रिकेट सोडून.
आजोबांच्या पाय, आजोबांचा फोटोच्या पाया पडली का?
मग क्रिकेटर बनली तर चांगलं आहे तुझ्यासाठी.
येऊ.
अजून
चला चला, आदूला नाही न्यायचंय.
अजून इथेच ठेवायचं आहे.
गाडी आमची. हा मग कोण कोणता आणखी? हे बघा पाणी इकडे वरतून छान दिसत.
हे पाणी कोणत्या नदीला जात?
चला बसा, आता गुड्डीला सोडतो घरी, मग नाशिक.
माझं खालून नाही.
आदू बाय.
ये पण
काकू बाय, काकू बाय, काकू बाय,
आधी
माग लागला.
आदू बाय.
चला आता गुड्डी उतरती इथं. साचू पी दे ना, पी पी पुढे ये ना. याच्यात देते का फोन मध्ये?
चालेल गुड्डी,
साचू बाय, पा पापा जा, खाली उतर,
ते तर झोप उडाली तिची.
Bye bye.
चालेल का?
खाली उतर ना, पापा जा ना. साचू,
सुजितला नक्की डबा दिलाय का? नक्की का?
साचू पापा.
भाग्यश्रीला सोडल्यानंतर आम्ही नाशिक गेलो आणि सिन्नरला बड्डे सेलिब्रेट फर्स्ट टाईम झाला आणि नवीन घरात पण पहिल्यांदाच बड्डे सेलिब्रेट झालं ते. तर तिथे सेलिब्रेट करायचं कारण असं की आईंची तब्येत बरी नसल्यामुळे त्यांना जास्त दगदग होत नाही, ये जा होत नाही आणि त्यांना बड्डेला येण्याची खूप इच्छा होती, म्हणून आम्ही सिन्नरला गेलो. आणि त्र्यंबकला जाण्याची पिहूची खूप इच्छा होती, त्याच्यामुळे त्र्यंबकवरून आम्ही डायरेक्ट सिन्नरला गेलो. तर अशा प्रकारे छान असा तिचा सकाळचा बड्डे पार पडलेला आहे. आणि संध्याकाळी पण तिचा केक कटिंग केला आणि तिच्या इतरही ठरवल्याप्रमाणे काही प्रोग्राम होते. तर संध्याकाळचाही व्हिडिओ खूप छान असेल, तर तो मी खूप मोठा होत होता व्हिडिओ, त्याच्यामुळे दोन पार्ट केले. तर पुढचा पार्ट जो आहे तोही तुम्ही नक्की बघा. आणि आजचा व्लॉग आत्ताचा मी हा इथेच एंड करते, कारण खूप लाँग होत होता व्हिडिओ.
तर अशा प्रकारे तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.